आठपाडीचे सुपुत्र जाधव सरांना मी विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे शिक्षकी पेशा पण रक्तात नसात नसा महाराष्ट्रातील खऱ्या अर्थानं माळी समाजातील सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन शिक्षकी पेशाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे व्यक्तिमत्व एवटी जाधव आपण आपलं मनोगत व्यक्त करा बिरुबाच्या नावान बिरुबाच्या नावान आज अखंड महाराष्ट्राच आराध्य दैवत बिरोबाच्या या प्रांगणामध्ये महाराष्ट्राचा बहुजनांचा ठाण्यावाघ प्रस्थापितांचा कर्दन काळ आणि विस्थापितांचा तारणहार अभ्यासू दमदार आमदार तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या संकल्पनेतून आज या बिरोबाच्या प्रांगणामध्ये दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती विचारांचं सोनं लुटण्यासाठीचा हा दसरा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय बंधून या पूर्वीच्या बऱ्याचशा वक्त्यांनी आदरणीय पडळकर साहेबांचा जीवन प्रवास या ठिकाणी सांगितला आज वाड्या वस्तीवरच्या उपेक्षित वंचित गावकुसाच्या बाहेर राहणाऱ्या दुबळ्यांचा आणि विधानसभेमध्ये असणारा हा आवाज म्हणजे तुमच्या आमच्या हृदयावरती आरूढ झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय गोपीचंद पडकर साहेब आहेत आज आपण बघतोय प्रस्थापित घराण्यातून पाळण्यात असतानाच त्याला काय व्हायचं कुणी सभापती होणार कुणी आमदार होणार असा वारसा असणारी बरीचशी मंडळी आपण बघतोय परंतु मानदेशाच्या पट्ट्यातील आठपाडी तालुक्यातील छोट्याशा गावात ज्यांना पाठीमाग राजकीय वारसा नाही राजकीय पाठबळ नाही परंतु अखंड महाराष्ट्रामध्ये गावकुसाच्या बाहेर राहणाऱ्या वाड्या वस्ती तीन दलित उपेक्षित वंचित या लोकांचा हुंकार बनलेलं हे एक व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या महाराष्ट्राला बहुजनांना मिळालेली परमेश्वरानं दिलेली ही देणगी आहे असं म्हटलं तर काय बंधून वावग ठरणार नाही आज अशा आलेल्या नेतृत्वाला सगळीकडून या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न चालू आहेत परंतु या जागृत असणाऱ्या बिरोबाचा आशीर्वाद जोपर्यंत पडकर साहेबांच्या पाठीशी आहे जोपर्यंत तुम्हामा सर्व बहुजनांची ताकद या पडळकर साहेबांच्या तोपर्यंत पाठीशी लाल आला ला, तर पडळकर साहेबांना कोणी रोकू शकणार नाही खर तर आज तुमच्या आमची सर्वांची जबाबदारी आहे सगळेकडे सत्तेच्या साठमारीमध्ये असं हे लाखामध्ये म्हटलं जात इतिहासामध्ये लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे तसा तुम्हाला व बहुजनांचा हा पोशिंदा आहे आणि हा पोशिंदा तुम्ही आम्ही सर्वांना जपण ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आज पडळकर साहेबांना अडवणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि जे जे नडले तिथं तिथं पडळकर भारी पडले हा आजपर्यंतचा इतिहास आहे ज्यांनी ज्यांनी आज आमच्या दादासाहेब लवटेनी सांगितलं अरे गरिबांची वाड्या वस्तीची मुलं पुण्या मुंबईला जातात एमपीएससी चा अभ्यास करतात अरे ज्यांच्या झोपडी मध्ये ज्ञानाचा दिवा पेटावा म्हणून पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी जातात अभ्यास करतात अरे रक्ताच पाणी करतात आणि अशा विद्यार्थ्यांवरती ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी अशा विद्यार्थ्यांसाठी रस्त्यावरती आडवा होणारा तुमचा आमचा हा वाली वाली बंधू असतील आज आपण बघितलं रायगडावरती ज्या वेळेस गोपीचंद पडळकर साहेब गेले अरे त्या झोपड्यामध्ये गेले गोरगरिबांच्या झोपड्यामध्ये दिवे नाहीत लाईट नाही डोक्याला ती छप्पर लागत होता अशा छप्परात जाऊन गोरगरिबांचे अश्रू पुसणार हे नेतृत्व आहे तर तमाम महाराष्ट्रातल्या बहुजनांना माझी हात जोडून विनंती आहे असं लाखात एखाद रत्न जन्माला येत आणि त्या रत्नाला जपण्याची जबाबदारी हे आपल्या घरातलं रत्न आहे असं समजून तुम्ही आम्ही सर्वांनी अशा या रत्नाची काळजी घेणं गरजेचं आहे बंधून आज प्रस्थापित घराण्यातली बरेचसे जण आदरणीय बहुजनातलं हे नेतृत्व बहुजनांचा हा धान्यवाद तुम्हामा सर्वांच्या हृदयावरती पक्की मांड केलेले नेतृत्व आहे जर अशी नेतृत्व आपण अखंड महाराष्ट्र आल्याशिवाय राहणार नाहीत नाही अभिमानानं आणि स्वाभिमानानं पुढे जाण्याची वाट दाखवणार या नेतृत्वाला भविष्य काळामध्ये गुदंड आयुष्य लाभो कारण त्यांचा उद्याच वाढदिवस आहे योगायोगाय बघा मित्रांनो आणि आपण सर्वांनी तुम्हाला सर्वांची एक आण बाण शान लागल तर तन मान, धन अर्पण करून या आपण जाईल तिथं एवढ्याच या निमित्तानं बोलतो आणि पडळकर साहेबांना दीर्घायुष्य लाभो या बिरोबाच्या प्रांगणातून अखंड महाराष्ट्रातल्या सर्व बहुजनांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र